City news, वसा जनसेवेचा.
प्रभू श्री रामचंद्रांची अयोध्या नगरीत आपल्या मूळ ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होत आहे. या सोहळ्याच्या औचित्य त्यावर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आवाहन केल्याप्रमाणे परिसरातील तीर्थक्षेत्रांची साफसफाई केली जात आहे. आज दिनांक 20 जानेवारी 2024 रोजी बुलढाणा तालुक्यातील कोलवड येथील सुप्रसिद्ध पुरातन शिवमंदिर येथे परमपूज्य हरिभक्त पारायण श्री साखरे बाबा तसेच भाजपा लोकसभा प्रमुख माजी आमदार विजयराज शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते आणि रामभक्त यांच्याकडून साफसफाई सेवा कार्य संपन्न झाले. यावेळी माजी आमदार विजयराज शिंदे आणि भाजपा पदाधिकारी यांनी स्वतः हातात झाडू पोछा घेऊन मुखी रामनाम आणि शिवनामाचा जयघोष करत मंदिराची स्वच्छता केली. यावेळी महिला भक्तांनी सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. स्वच्छता झाल्यानंतर भगवान भोलेनाथांची मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये महाआरती आणि पूजा करण्यात आली. गेल्या 500 वर्षांपासूनच्या लाखो कारसेवक आणि रामभक्त यांच्या संघर्षातून ऐतिहासिक प्रभू श्रीराम लल्लाची प्राणप्रतिष्ठापना होणं आणि या ऐतिहासिक सोहळ्याचे प्रत्येक नागरिकांनी साक्षीदार होता येणं हा परम अहोभाग्याचा योग आहे. या सोहळ्यात संपूर्ण देशवासियांनी आपल्या परिसरातील श्रद्धास्थानांची स्वच्छता, साफसफाई आणि दीपोत्सव रोषणाई करून हा क्षण साजरा करून सहभागी व्हावे असं प्रतिपादन आणि आवाहन याप्रसंगी भाजपा नेते विजयराज शिंदे यांनी उपस्थित भाविक भक्तांना केलंय. या सेवा कार्यात भाजपा तालुका अध्यक्ष मोहन पवार, भाजपा कामगार मोर्चा प्रदेश सचिव विश्राम पवार, प्रदेश प्रतिनिधी अण्णासाहेब पवार, भाजपा जिल्हा सचिव दत्ता पाटील, भाजप युवा मोर्चा तालुकाध्यक्ष सतीश पाटील, हरिभक्त पारायण बाबुराव महाराज, सामाजिक कार्यकर्ते बबनराव हरिभाऊ पाटील, माजी सरपंच बबन पाटील, भाजपा शहराध्यक्ष अनंत शिंदे, भगवान पाटील, प्रल्हाददादा पाटील, विश्वस्त तेजराव पाटील, सुरेश पाटील, समाधान जाधव, भाजपा तालुका सरचिटणीस गजानन देशमुख, राजेश पाठक, बळीराम पन्हाळे, प्रशांत बोरसे, रमेश पाटील यांसह असंख्य भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते, ग्रामस्थ, महिला भगिनी आणि रामभक्त, शिवभक्त मंडळी उपस्थित होते. City news Buldhana.